वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान, वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान.
एकच नारा आता येथे,
ध्येय एक साऱ्यांचे,
प्राणपणाला लावून.
ग्रामपंचायतीच्या वतीने आज इथे गणेश उत्सव अ, विसर्जनासाठी पर्यावरणपूरक जि- जिल्हा परिषद सातारा यांच्या आव्हानानुसार आम्ही पण लोकांना आव्हान असे करण्यात आलेले आहे की आपण सुद्धा पर्यावरणपूर्वक गणेश विसर्जन करून होणारा जमीन आणि जल म्हणजे पाण्याचं, नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी आपण पर्यावरणपूरक असे गणेश विसर्जन कराय करण्याचे आहे. त्यासाठी कचरा अ, निर्माल्य निर्माल्य केंद्र आम्ही निर्माण केलेलं आहे. त्याचं पुढे येथून पुढे ते कंपोस्टिंग केलं जाणार आहे. तसेच कृत्रिम तलावामध्ये कृत्रिम तलावामध्ये गणेश विसर्जन सर्वांनी करावे व नदीचे प्रदूषण रोखावे एवढेच आवाहन करण्यात.
सदैव धरणी.
सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन सर्व प्र- सर्व गोष्टीची प्लॅनिंग करून आम्ही पहिल्यांदा गावामध्ये सर्व दौंडी दिली की बाबा तुम्ही निर्म निर्माल्य कुठे टाकावं किंवा आपलं अ, कृत्रिम तळ्यामध्ये का विसर्जन करा.